नमस्कार. बाळजाबाई खूपच चिडलेल्या असतात, त्यांना खूप राग आलेला असतो. काही करून त्यांना आता कृष्णाला त्रास द्यायचा असतो आणि म्हणूनच त्या शेवटच्या टोकाला जायला सुद्धा तयार असतात. तेव्हा मात्र जयकांत बोलतो, बाळजाबाई तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, मी काहीही करेन, पण मी एकेकाची वाईट अवस्था करेनच. नाही ना त्या कृष्णाला या घराबाहेर काढलं तर नावाचा जयकांत नाही मी. तेव्हा लगेच बाळजाबाई म्हणतात, हे बघ, काय करायचंय ते कर, पण त्या लवकरात लवकर त्या कृष्णाला तू पहिल्यांदा घराबाहेर काढ, कारण काही झालं तरी ती मुलगी मला या घरात नको आहे. तेव्हा लगेच तो म्हणतो, काळजी करू नका बाळजाबाई, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे. तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी लवकरात लवकर आपल्याला त्या कृष्णाला घराबाहेर काढण्यासाठी काहीतरी प्लॅन आखावा लागेल. तेव्हा लगेच बाळजाबाई म्हणतात, आताच तर तू बोललास ना मी त्या कृष्णाला घराबाहेर काढतो म्हणून, आणि आता असा शब्द फिरवतोस, अरे असं काय करतोस, काहीही कर. तर इकडे दिवाळीचा पहिला दिवस असतो आणि सगळेजण फटाके फोडत असतात. त्यावेळेला कृष्णा आणि दुष्यंतसुद्धा फटाके फोडत असतात. सगळेजण खूपच खुश असतात. त्यावेळेला जयकांत मुद्दामून कृष्णाच्या साडीवरती फटाका टाकतो, ज्यामुळे कृष्णाच्या पदराला आग लागते. आणि तेव्हा मात्र कृष्णा खूपच घाबरते, ती मोठमोठ्याने आग आग अशी ओरडायला लागते. शेवटी मग दुष्यंत स्वतःचा विचार न करता कृष्णाच्या पदराची आग विझवतो. ती पदराची आग विझवताना त्याच्या मात्र हाताला खूपच भाजलेलं असतं, तो खूपच घाबरलेला असतो. कृष्णाला खूप भीती वाटत असते. कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार किती लागलंय तुम्हाला? तेव्हा तो बोलतो, अगं ते सर्व सोड, तू बरी आहेस ना ते आधी मला सांग, तुला कुठे लागलं तर नाही ना? त्यावेळेला बाळजाबाई बोलतात, दुष्यंत अरे काय हे, तुला किती लागलं याचा तरी विचार कर ना. दुष्यंत अरे नको त्या गोष्टींचा विचार का करतोस तू, का असं स्वतःला तू त्रास करून घेतोस? तेव्हा लगेच दुष्यंत बोलतो, मी काहीच त्रास करून घेत नाहीये, बघ ना, बघ किती लागलंय. खरं सांगायचं तर माझं लागणं जाऊ देत, आधी तिला काही झालं नाही ना ते तरी बघ ना. तेव्हा लगेच बाळजाबाई बोलतात, दुष्यंत बस. त्यावेळेला लगेच कृष्णाची बहीण बोलते, पण अशी कशी कृष्णाच्या साडीला आग लागली? तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की जयकांतने तिच्याकडे फटाका टाकलेला असतो आणि ती लगेच बोलते, या जयकांतने कृष्णाच्या दिशेने फटाका टाकला म्हणून तर कृष्णाच्या पदराला आग लागली.
तेव्हा मात्र लगेच मैनावती बोलते, उगाच काही बाई बोलू नकोस, कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? एक गोष्ट लक्षात ठेव, उगाच काही बाई आरोप करायचे नाहीत हा कृष्णावरती. आणि खरं सांगायचं तर जयकांतला काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच कृष्णाची बहीण बोलते, हे बघा काकू, मी तुम्हाला जे आहे ना ते खरं खरं सांगते, मी काहीच खोटं सांगत नाहीये, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा काकू, अहो मी खरंच सांगते. तेव्हा लगेच मोठ्यानी मैनावती बोलते, गप्प बस, उगाच माझ्या जयकांतला मध्ये मध्ये आणू नकोस. अगं तुम्हीच आधी सर्व हे काही करायचं आणि नंतर मात्र आमच्यावरती घालायचं का? जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे. त्यावेळेला लगेच दुष्यंत बोलतो, असं नाही याला सोडणार मी, याला तर याची लायकी दाखवणारच. आणि दुष्यंत लगेच जयकांतच्या दिशेने धावत जातो आणि त्याला चांगलाच तुडवतो आणि त्याला बोलतो, लाज नाही वाटत तुला हे सर्व करताना? काय गरज होती तुला हे सर्व करायची? बोल ना, मला तुझ्याकडून उत्तर पाहिजे, बोल. असं करून तुला काय मिळालं? मुद्दामून केलंस का हे सर्व? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने ओरडते, पुरे, आता हा विषय मला ताणायचा नाही. आणि कृष्णा असं बोलतात, दुष्यंत बोलतो, असं काय करतेस कृष्णा? या माणसाने काय केलंय बघितलंस ना, तरीसुद्धा तू त्याचीच बाजू घेतेस. तेव्हा लगेच कृष्णा बोलते, हो, कारण मला त्याची बाजू पटतीये, मला समजतंय सर्व. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, संपलंय सर्व आता, मला आता हा विषयच ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा दुष्यंत सरकार. तेव्हा दुष्यंत बोलतो, असं काय करतेस तू? तू असं नको ना बोलूस, तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय आणि तुला कळतंय का तुझ्या अशा बोलण्यामुळे काय होतंय ते? जरा तरी तू विचार कर ना. खरं सांगायचं तर तुझं हे बोलणंच चुकीचं आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय आणि मला आता हा विषय ताणायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच दुष्यंतचा हात कृष्णा हातात धरत बोलते, दुष्यंत सरकार तुम्हाला किती लागलंय ते आधी बघा, ते जर का बघितलं ना तर बरं होईल. बाकी सगळ्या गोष्टींचा विचार सोडून द्या.
कारण या विषयावरती मला काही एक वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा तुम्ही. तेव्हा मात्र दुष्यंत खूपच चिडलेला असतो आणि शेवटी दुष्यंत मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्त. आता मला या विषयावर काही एक वाद घालायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी दुष्यंत बोलतो, आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही सोडणार नाही. आणि मला तर आता सगळ्याच गोष्टींचा खूप राग आलाय. नको वाटतंय मला आता ह्या गोष्टी. ह्या गोष्टी जर का इथल्या इथे बंद झाल्या ना तर बरंच होईल. त्यावेळेला मात्र मोठ्यानी कृष्णा बोलते, चला दुष्यंत सरकार, आणि ती त्याचा हात धरते आणि त्याला आतमध्ये घेऊन जाते. त्यावेळेला बाळजाबाईंना खूपच राग आलेला असतो. बाळजाबाईंना लगेच दुष्यंतचे वडील बोलतात, काय आहे ना, तुम्ही कितीही काही करा तरी आता दुष्यंतला कृष्णापासून लांब नाही करू शकत, कारण तुम्ही तोंडावरती आपटला आहात. तुम्हाला कळतच नाही आहे की तुम्ही काय केलंय ते. आता तुम्हाला कोणीही माफ करणार नाही. आता तुमची वाट लागलीच. तेव्हा मात्र बाळजाबाई बोलतात, बस झाला आणि तुम्ही आता या गोष्टींमध्ये नका ना पडत जाऊ, तुम्ही तुमचं बघा ना. तेव्हा मात्र जयकांत बाळजाबाईंजवळ येतो आणि बाळजाबाईंना बोलतो, बाळजाबाई या सर्व गोष्टी आहेत ना माझ्या अंगाशी आल्या असत्या, मला खूप भीती वाटायला लागली. बघितलं ना दुष्यंत कसा वागतोय ते, सरळ सरळ तो मला मारायला निघाला होता आणि मला तर आता याच गोष्टीची भीती वाटते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दुष्यंतने जयकांतला तुडवलं हे योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.